महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात soybean उत्पादक शेतकरी आहे आणि तो मेटाकुटीला आलेला आहे. उत्पादन खर्च भरून निघत नाही. किमान घामाचं दाम तरी मिळावं, उत्पादन खर्च तरी भरून निघावा. सरकार, आसमान आणि सुलतान अशा तिन्ही संकटाच्या खाईत लोटलेला शेतकरी म्हणजे soybean उत्पादक शेतकरी. परंतु त्याच्या संदर्भात सरकारकडनं एक आशेचा किरण आलेला, एक अपडेट आलेली आहे. ती अपडेट काय आहे थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. महत्वाचं म्हणजे काय आहे की शेतकरी संघटनांकडनं, शेतकरी नेत्यांकडनं एक मागणी होत होती, ती म्हणजे सोयाबीनच्या आयात शुल्कात वाढ करावी. सध्या जो भाव आहे आणि सरकारनं भाव ठरवून दिला आहे 4892 रुपये हमी भाव, परंतु त्या हमी भावानं खरेदीच केलं पाहिजे अशा पद्धतीचा कायदा नाही, तो कायदा होऊही शकत नाही. परंतु शेतकऱ्याला त्याचा उत्पादन खर्च भरून निघाला पाहिजे, इतका तरी किमान भाव मिळाला पाहिजे, या माणुसकी धर्म आहे तो सरकारनं पाळला पाहिजे. शहरातल्या गठ्ठा मतदानासाठी निव्वळ soybean उत्पादकाला किंवा शेतकऱ्याला गृहीत धरणं हे चुकीचं आहे. आणि त्या पद्धतीनं जे आता आयात शुल्क आहे त्या आयात शुल्क 13% वरनं 35% नेण्यात आलेले आहे, म्हणजे 20 ते 22% आयात शुल्कामध्ये वाढ केलेली आहे. आता सोप्या भाषेत सांगायचं, याचा परिणाम काय होणार आहे की परदेशातनं पाम तेल, soybean तेल, कच्च्या सोयाबीनचं तेल, soybean रिफाईंड ऑइल किंवा सूर्यफूल तेल किंवा इतर जे काय तेल आहेत जे खाण्यासाठी भारत वापरतो त्या तेलाची आयात होत होती. ती आयात करत असताना पहिले 13% इतकं आयात शुल्क भरावं लागत होतं, म्हणजे लाखाला 13,000 रुपये इतकं आयात शुल्क भरावं लागत होतं आणि 100 रुपयाला 13 रुपये इतकं आयात शुल्क भरावं लागत होतं. आता ते 1 लाख रुपयाचं जर तुम्ही तेल आयात करायचं असेल, दुसऱ्या देशातून भारतामध्ये पाठवायचं असेल तर ते 35% त्या ठिकाणी गेलेले आहे, म्हणजे 35,000 रुपये इतका टॅक्स भरावा लागणार आहे. आणि आयात शुल्क वाढल्यामुळं आता आयात कमी होणार आहे. ही आयात कमी झाल्यामुळं बाहेरच्या देशातनं पाम तेल, सूर्यफूल तेल, soybean तेल किंवा इतर जे खाद्यतेल आयात होतात त्या आयातांवर थोडं बंधन येणार आहे. ते बंधन आल्यामुळं इथल्या स्थानिक बाजारामध्ये सोयाबीनला उठाव मिळू शकतो. त्याचा फायदा सोयाबीनला काही अंशी त्याचा फायदा soybean उत्पादक शेतकऱ्यांना नक्कीच होणार आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठी भूमिका जर कोणाची असेल तर ती म्हणजे शेतकऱ्यांची आहे. कारण की लोकसभेच्या इलेक्शनमध्ये शेतकरी काय असतो, तो काय करू शकतो आणि शेतकऱ्याची एकजूट झाली तर भाजपसारखा महाबलाढ्य पक्ष स्वतःच्या बळावर सत्तेत येऊ शकत नाही. हे प्रमाण जर कोणा सिद्ध केलं तर ते शेतकऱ्यांनी केलं. मी वारंवार सांगतो, हा देश कृषी प्रधान आहे. मी काँग्रेसचा नाही, मी भाजपचा नाही, मी शेतकऱ्याचा आहे. त्यामुळं काँग्रेस काही शेतकऱ्यांसाठी खूप काही चांगलं केलं अशातला भाग नाही आणि भाजपनं काय खूप काही वाईट केलं अशातला काही भाग नाही. परंतु सध्या केंद्र सरकारमध्ये भाजप आहे, आमच्या अपेक्षा भाजपकडनं आहेत आणि त्या भाजपनं अपेक्षा पूर्ण कराव्यात. त्याच्यामध्ये लोकसभेमध्ये जो फटका दिला तो एक प्रमाण होतं. परंतु सध्या नेमकं काय करावं की soybean उत्पादक शेतकरी आपल्या विरोधामध्ये गेलेला आहे, तो आपल्या बाजूला येईल, हे समजून जर कोणा सांगितलं असेल ते सांगितलं शेतकरी नेते रविकांत तुपकरांनी, त्याचं त्याला क्रेडिट दिल्याच गेलं पाहिजे. सिंदखेड राजाला त्यांनी जे अन्नत्याग आंदोलन केलं त्यानंतर केंद्र राज्य सरकारनं त्यांच्यासोबत बैठक लावली आणि बैठकीमध्ये अजित पवारांना स्पष्टपणे समजून सांगितलं की अशा अशा पद्धतीनं धोरणात्मक बदल करावा लागेल, आयात शुल्क जे सध्या कमी आहे ते वाढवावं लागेल आणि ते वाढवल्यानंतर इथल्या soybean उत्पादकांना त्या ठिकाणी त्याचा भाव मिळू शकतो. आणि महत्वाचं म्हणजे काय, जी निगेटिव्हिटी पसरलेली होती, नकारात्मकता बाजारामध्ये soybean च्या पसरलेली होती, ती आता थोडीफार सकारात्मक व्हायला लागेल आणि जे काय भाव पडत पडत चालले होते ते चढत चढत जातील. सध्या भाव हे 3800 4000 वरून आता 4600 4500 वर भाव आलेले, एक पावती सुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो आहे. परंतु आता पुढे आपली soybean बाजारामध्ये येणार आहे, तर त्या दृष्टीनं आता soybean ची निर्यात होणं गरजेची आहे. soybean च्या पासून बनवलेली सोयाबीन असेल किंवा soybean चे पदार्थ असतील किंवा soybean असेल, हे निर्यात होणं, soybean चं तेल असेल, हे भारतातून निर्यात होणं गरजेचं आहे. तर ते मोठ्या प्रमाणात निर्यात झालं पाहिजे, आयात शुल्क अजून काही त्या ठिकाणी वाढलं पाहिजे, जेणेकरून भाव जो शेतकऱ्याला 6,500 ते 7,000 पाहिजे तो भाव त्या ठिकाणी होईल. राजकारण बाजूला ठेवून, काँग्रेस भाजप बाजूला ठेवून शेतकऱ्यांसाठी हा निर्णय सरकारनं घ्यावा आणि त्याचा निश्चित सरकारला सुद्धा फायदा होईल. परंतु सरकारला माहिती आहे निवडणूक आहे, शेतकरी आपल्याला झिरो केल्याशिवाय राहणार नाही, म्हणून सरकार अशा पद्धतीचे निर्णय घ्यायला लागतंय. परंतु आपल्या चॅनलचा बी त्याच्यामध्ये मोठा रोल आहे. आपण सातत्यानं शेतकऱ्यांची भूमिका आक्रमकतेनं मांडतोय आणि शेतकरी सुद्धा मतदानातून एकजूट दाखवतायत, तर त्या शेतकऱ्यांच्या एकजुटीला सलाम करावा. इडापिडा टळो, बळीचं राज्य येवो. soybean असेल, कांदा असेल, संत्रा असेल, इतर शेतकरी असेल, सर्व शेतकऱ्यांचे सुगीचे, सन्मानाचे आणि सुखाचे, स्वाभिमानाचे दिवस येवो, हीच विधात्याकडे प्रार्थना करूयात. सरकारला सुबुद्धी दे ही गणरायाकडे प्रार्थना करूयात. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा. अशाच नवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ आपल्या फेसबुकच्या पेजला, आपलं पहिलं फेसबुक पेज हॅक झालं होतं, आता हे नवीन फेसबुक पेज दिसतं आहे, त्याच्यावर तुम्ही जा, मोठ्या पद्धतीने आपलं पेज त्या ठिकाणी लाईक करा. त्या ठिकाणी सुद्धा आपण बऱ्याचशा अपडेट तुमच्या देत असतो. कर्जमाफीसाठी, soybean कापसासाठी एक अनोखं आणि लक्षवेधी आंदोलन या 2-3 दिवसामध्ये मी सुरू करणार आहे. माझं प्लॅनिंग त्या संदर्भातलं झालेलं आहे, तर ते मी अपडेट तुम्हाला देतच राहील. धन्यवाद.